शेतकरी पिता पुत्रानं कीटकनाशक प्राशन करून संपवली जीवन यात्रा, कारण अजून अस्पष्ट. सोनी येथील घटना, परिसरात हळहळ व्यक्त. मिरज तालुक्यातील सोनी भोसे रस्त्यावर शेतामध्ये एका शेतकरी पिता पुत्रानं आपले जीवन यात्रा संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गणेश हिंदूराव कांबळे वयवर्ष बावन्न आणि इंद्रजित गणेश कांबळे वयवर्ष तेवीस असं पिता पुत्राचं नाव असून आज सकाळी शेतामध्ये ही घटना घडली आहे. आज पहाटे गणेश कांबळे हे गावातून सोनी भोसी रस्त्यावर असलेल्या शेतामध्ये गेले होते. कीटकनाशक पिऊन पडल्याचं काही शेतकऱ्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी गणेश कांबळे यांचा मुलगा इंद्रजित आणि त्यांच्या नातेवाईकांना याची माहिती दिली. रुग्णवाहिका घेऊन मुलगा इंद्रजित आणि त्याचे नातेवाईक गेले होते. शेतकरी गणेश कांबळे यांना रुग्णवाहिकेत उपचारासाठी घालत असताना इंद्रजित यानंही मागं जाऊन कीटकनाशक प्राशन केले. पितापुत्रांना एकाच रुग्णवाहिकेतून नातेवाईकांनी मिरज शासकीय रुग्णालय इथं उपचारासाठी दाखल केले, पण दोघांचाही उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेमुळे सोनी गावात मोठी हळहळ व्यक्त होत असून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली होती. इंद्रजित कांबळे यांचं गेल्या महिन्यात लग्न झालं होतं. नवविवाहित तरुणानं आणि त्याच्या बापानं टोकाचं पाऊल का उचललं याचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.